सदगुरु बाळूमामा देवस्थान ट्रस्टचे कार्याध्यक्ष लक्ष्मण होडगे यांच्यावरील तक्रारीची सखोल चौकशीची विनंती. आजी माजी सैनिक वेलफेअर असोसिएशनची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. 27 वर्षांपासून देवस्थान सेवेत कार्यरत असलेल्या होडगे यांना न्याय मिळावा असा आग्रह.
गडहिंग्लज तालुक्यातील आजी माजी सैनिक तालुका वेलफेअर असोसिएशन गडहिंग्लज संचलित जय जवान जय किसान फाउंडेशनतर्फे सद्गुरू बाळूमामा देवस्थान ट्रस्ट आदमापूरचे कार्याध्यक्ष माजी सैनिक लक्ष्मण बाबुराव होडगे यांच्यावरील तक्रारीची सखोल तपासणी करण्याची मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे. निवेदनात नमूद केल्याप्रमाणे जरळी, तालुका गडहिंग्लज येथील लक्ष्मण होडगे यांची देवस्थान ट्रस्टच्या कार्याध्यक्षपदी निवड जुलै 2025मध्ये झाली. त्यांच्या आई वडिलांचा बाळूमामाप्रती गाढ भक्तिभाव असल्यानं बाळूमामा यांच्या घरी ये जा करत आणि होडगे यांचा बालपणापासूनच या भक्ती परंपरेशी जवळचा संबंध राहिला. 1998 साली भारतीय सैन्य दलातून 18 वर्षांची सेवा पूर्ण करून सेवानिवृत्त झाल्यानंतर गेली 27 वर्ष ते सद्गुरू बाळूमामा देवस्थान ट्रस्टमध्ये मनोभावे सेवा देत आहेत. निवेदनात पुढे म्हटलंय की होडगे यांच्या विरोधात लिपिक अरविंद स्मार्त यांनी तक्रार दाखल केली असून तिची सखोल चौकशी करून सत्यता तपासावी आणि माजी सैनिक म्हणून त्यांना योग्य न्याय मिळवून द्यावा. त्यांच्या कुटुंबातील सदस्य देखील सर्व सुशिक्षित आणि समाजकार्यात सक्रिय आहेत. कन्या अनिता मगदूम मुंबईत सहाय्यक पोलीस निरीक्षक पदावर कार्यरत आहेत, तर पुत्र प्रदीप वैद्यकीय आणि हॉटेल व्यवसायात कार्यरत आहे. ही तक्रार न्याय पद्धतीनं निकाली काढावी. कार्याध्यक्ष म्हणून होडगे यांचं योगदान, सेवाभाव आणि चारित्र्याची वस्तुनिष्ठ चौकशी करून अंतिम निर्णय द्यावा, अशी विनंती निवेदनात करण्यात आली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.